baramatiमध्ये समारोप सभेसाठी शरद पवारांना नवीन जागा शोधावी लागणार आहे. baramati प्रचार सभेच्या जागेवरनं सुद्धा दोन पवारांमध्ये आपल्याला खडाखडी दिसतीये. ख्रिश्चन कॉलनीमधील मैदान आधीच अजित पवारांकडनं बुक करण्यात आलेलं आहे. प्रत्येक निवडणुकीमध्ये baramatiमधील प्रचाराची सांगता ही शरद पवारांच्या सभेनं होत असते. ख्रिश्चन कॉलनीमधील कॅनॉल लगत असलेल्या मैदानावरती ही सभा होत असते आणि यावेळच्या निवडणुकीमध्ये शरद पवारांना या सभेसाठी नवीन जागा शोधावी लागणार आहे, कारण ख्रिश्चन कॉलनीमधील सभेत मधलं मैदान हे अजित पवारांनी आधीच बुक केलेलं आहे. आणि याच विषयी अधिक बोलूयात, ज्ञानेश्वर आपले प्रतिनिधी सोबत आहेत. ज्ञानेश्वर, अजित पवारांनी या खेळीमधनं पुन्हा एकदा शरद पवारांना शह देण्याचा प्रयत्न केलेला आहे. काय नेमकं महत्त्व ख्रिश्चन कॉलनीमधल्या या मैदानाचं पवारांसाठी आहे या सगळ्या एकूणच प्रचारामध्ये?
शरद पवारांची परंपरा राहिलेली आहे की baramatiची निवडणूक असली की सांगता सभा जी आहे ती ख्रिश्चन कॉलनी जवळच्या कॅनल रोडच्या परिसरामध्ये होत असते, या मैदानावर होत असते आणि प्रत्येक सांगता सभेला शरद पवार याच मैदानावरून शेवटचं भाषण करत असतात. यावेळी मात्र आपल्याला कल्पना आहे, पवार परिवारात फूट पडल्यानंतर, दोन गट झाल्यानंतर एकाच घरातले दोन उमेदवार आहेत आणि आता अशा वेळी अजित पवारांनी जे सांगता सभेचं शरद पवारांनी सुरू केलेलं परंपरागत जे मैदान आहे ते मिळवलेलं आहे, त्याची परवानगी त्यांनी मिळवलेली आहे आणि आता त्यासाठी म्हणून शरद पवारांना जर तर दुसरं जे ठिकाण आहे ते शोधावं लागणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शरद पवार हे दर निवडणुकीच्या वेळी या
हम्म.
घेत असतात. मात्र आता अजित पवारांनी या मैदानाची परवानगी घेतल्यानंतर शरद पवारांकडून दुसऱ्या ठिकाणी कुठे सांगता सभा घ्यायची याच्यासाठी शोधाशोध सुरू आहे. पाच मे रोजी शेवटची सांगता सभा जी आहे ती संध्याकाळी baramatiमध्ये होणार आहे. सात मे रोजी मतदान आहे. दोन दिवस अगोदर प्रचाराच्या तोफा जेव्हा थंडावतील तेव्हा सांगता सभा शरद पवार कुठे घेतात हे पाहावं लागेल.